स्टॉप. साखरा या संघाचा 3 नंबरचा खेळाडू
11:40 सुरू.
चढाई करतोय धानोरा खुर्द दुर्गा माता क्रीडा मंडळावर. गडबड मत करो ना भाऊ. बोनस प्लस पॉइंट साखरा या संघाला. खाता खुला आहे भाऊ साखरा या संघाचा आणि खाता ओपन करण्यासाठी, खाता खोलण्यासाठी दुर्गा माता क्रीडा मंडळ धानोरा खुर्दाचा हा खेळाडू लढाई करतोय साखरा या संघावर. 1 नंबरचा हा खेळाडू दादा, 1 नंबरचा हा खेळाडू चांगली अशी चढाई अपील करतो, पण पाहूया पंचाचा निर्णय हा अंतिम, पण काही न करता आपल्या संघात परत. खाता ओपन, खाता खुला आहे साखरा या संघाचा आणि धानोरा संघ पेटी पॅक. गडबड मत करो लारे लोक. चांगली अशी चढाई साखरा या संघाकडून आणि विनंती आहे की मागून कोणी बोलू नका. आणि ट्रिपल एक्का, ट्रिपल बादशाला भारी आणि काही न करता आपल्या संघात परत. धानोरा या संघाचा डबल एक्का, 11 नंबरचा हा खेळाडू 1 वर 1, 1वर 1, 11, 11 नंबरचा हा खेळाडू चढाई करतोय साखरा या संघावर. चांगली अशी चढाई, पण काही आतापर्यंत अपयशी ठरला आहे आणि काही न करता आपल्या संघात परत. थर्ड चालू, बोनस ऑन आणि सुपर टॅकल ऑन. दोन्ही संघांना हा दक्षता घ्या. 3 नंबरचा हा खेळाडू साखरा या संघाचा हा खेळाडू अपील करतो आणि पंचाचा निर्णय पाहू. पंचांनी निर्णय दिला आहे 1 गुण साखरा या संघाच्या खात्यात जमा. आणि ही रेड आहे 2 नंबरच्या खेळाडूवर. Do or die third raid करो या मरोची स्थिती या आणि स्वतःहून बाद झालेला आहे. धन्यवाद 2 नंबरचा या खेळाडूला. आणि दुसरी फेरी, पहिला खेळ आणि नवीन खेळाडू, नवीन गेम. चांगला असा धिपाड रेडर, चांगला ट्रिपल एक्का स्वतःहून बाद झालेला आहे, झेल बाद झालेला आहे. ट्रिपल एक्का आणि ट्रिपल एकावर हा डबल एक्का साखरा या संघावर चढाई करतोय धानोरा खुर्द या संघाचा खेळाडू. चांगला असा रेडर छाप मारण्याचा कॉर्नरमध्ये, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे. कॉर्नर मधून सेंटरमध्ये, सेंटरमध्ये स्लिप मारण्याचा प्रयत्न, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे. हा डबल एक्का धानोरा खुर्दाचा खेळाडू. दुर्गा माता क्रीडा मंडळ, तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि चांगली अशी चढाई.
आणि 2 गुण धानोरा या संघाला. खाता खुल्ला आहे धानोरा या संघाचा. धन्यवाद भाऊ. अशीच लढत, अशीच चुरशीचा सामना. पहिला दुसरा फेरीचा हा पहिला सामना आणि हा 7 नंबरचा रेडर, 7 नंबरचा रेडर खेळतो या धानोरा या संघावर. चांगली अशी चढाई, पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि चांगली अशी स्लिप मारण्याचा प्रयत्न, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे धानोरा या संघाचा, सॉरी, साखरा या संघाचा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि स्वतःहून झेल बाद झालेला आहे साखरा या संघाचा 7 नंबरचा खेळाडू आणि धानोरा या संघाच्या 1 गुणाचा मानकरी ठरला आहे. आणि 11 नंबरचा हा खेळाडू, गडबड मत करो, लारे लोक कोई मत बोलो, चेंगल कोई मत करो, कृपया लक्ष रखाडो. आणि 3 नंबरचा खेळाडू, जम्पिंग प्लेयर आणि डॅन्सिंग प्लेयर, 3 नंबरचा हा खेळाडू धानोरा संघावर चढाई करतो आणि झाप मारण्याचा प्रयत्न चालू आहे, पण आतापर्यंत अपयशी ठरला आहे. 3 नंबरचा हा खेळाडू बोनस घेण्याचा प्रयत्न आणि हा 5 नंबरचा धानोरा ग्रुपचा थाय होल्डचा प्रयत्न, पण तो अपयशी ठरला आहे आणि 1 गुण भेटला आहे साखरा या संघाला. चार फिल्डर, एकच गेम चेंजर. 2 नंबरचा हा धानोरा संघाचा खेळाडू. हापी काका, बोल मत काही, थोडा शांत राहा. 2 नंबरचा हा खेळाडू पण काही न करता आपल्या संघात परत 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 तोच खेळाडू. 03 नंबरचा साखरा या गावाचा खेळाडू आणि चांगली अशी चढाई. किती? 2 गुण, 2 गुण साखरा या संघाला आणि गुणसंख्या आहे साखरा 7, धानोरा 4. आणि दुर्गा माता क्रीडा मंडळ धानोरा यांच्याकडून करो या मरोची स्थिती ही थर्ड रेड, तिसर रेड. करो या मरोची स्थिती. चांगली अशी चढाई आणि 1 गुण, 1 गुण धानोरा या संघाला. आणि साखरा या संघाचा खेळाडू, नवीन खेळाडू, नवीन खून आणि पाहूया आपल्या संघात काय करतो. चांगली अशी पकडण्याचा प्रयत्न आणि चांगला असा स्वतःहून बाद झालेला आहे हा 3 नंबरचा खेळाडू आणि दुर्गा माता क्रीडा मंडळ धानोरा एक गुणाचा मानकरी ठरला आहे. आणि हा धोनी सारखा 7 नंबर, 7 नंबर, 7 नंबरचा धानोरा या संघाचा खेळाडू, दुर्गा माता क्रीडा मंडळाचा आन बान शान आणि त्या पवन भाऊ राठोड धानोरा खुर्दचा हा खेळाडू जुना प्लेअर आहे. माझ्यासोबत खेळला भाऊ तो पवन भाऊ जुना प्लेअर आहे. चांगली अशी अनुभवीची चढत पवन भाऊकडे आणि हा साखरा या संघाचा खेळाडू.